श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, काही दिवसांमध्ये म्हणजे 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. लवकरच आता नवरात्र सुरू होणार आहे. तर या नवरात्रमध्ये आपल्याला काय काय नियम पाळायचे आहे, या नवरात्रमध्ये अशा काही गोष्टी असतात ते आपल्याला आवर्जून टाळायचे असतात आणि काही गोष्टी आवर्जून या नवरात्रमध्ये आपल्याला करायच्या सुद्धा असतात, तरच आपल्याला या व्रताचे फळ मिळत असते. तर काय नियम आपल्याला पाळायचे आहे, काय काय करायचे आहे, काय करायचे नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. शारदीय नवरात्र खूप महत्त्वाचं आहे आई भगवतीची सेवा करण्यासाठी. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करत असतो. आता तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू, पण काही नियमांचे पालन आपल्याला आवर्जून या दिवसांमध्ये करायचं असतं. तसेच जिथे तुम्ही घटस्थापना करणार आहे तिथे पूर्ण स्वच्छता करा, कारण जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी वास करत असते. ज्यांच्या घरामध्ये एकदम स्वच्छ आणि सुंदर असे वातावरण असते तिथे माता लक्ष्मी येतच असते. तर तुम्हाला स्वच्छता अवश्य ठेवायची आहे. आता हे शारदीय नवरात्र आहे तर आपल्या कुलदेवीचा टाक आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असणं महत्त्वाचं आहे. आपल्याला घटी बसवायचा असतो. ही देवीची नवरात्र आहे, आई भगवतीची सेवा करण्याचा हा नवरात्र असतो. तर देवीची टाक फक्त आपल्याला घटी बसवायचा आहे. आता ज्यांच्याकडे टाक नाही त्यांनी काय करायचं, तर तुम्ही सुपारी स्वरूप तुम्ही कुलदेवीची पूजा करू शकतात. आता घटस्थापना केल्यानंतर काही नियम असतात ते तुम्हाला पाळायचे असतात. तर बघा, या 9 दिवसांमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्याचबरोबर मांसाहार, धूम्रपान पूर्णपणे बंद करायचं आहे. त्याचबरोबर काळ्या कलरचे वस्त्र तुम्हाला घालायचे नाही, काळी साडी घालू नका, काळा ड्रेस सुद्धा तुम्हाला घालायचा नाही. त्याचबरोबर चामड्याची वस्तू, कुठलीही चामड्याची वस्तू, चप्पल असो किंवा बेल्ट असो किंवा पर्स असो, हे तुम्हाला वापरायचं नाही. त्याचबरोबर घरातल्या कुलस्त्रीची जेव्हा आई भगवतीची आपण सेवा करतो तेव्हा काही नियम पाळणे आवश्यक आहे. म्हणजे साडी घालून, हिरव्या बांगड्या घालूनच आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर 9 दिवसात घरात कुठल्याही प्रकारची खटखट होणार नाही त्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. कुणाचाही बद्दल निंदा करू नका, वाईट बोलू नका. आता उपवास करताना काय खायचं हे सुद्धा आपल्याला प्रश्न पडत असतो. तर याबद्दल काय नियम आहे, तर बघा, ज्यांना झेपेल त्यांनीच हा उपवास करायचा आहे. पूर्ण 9 दिवस नाही केले तरी चालेल, फक्त पहिल्या आणि अष्टमीला आणि नवमीला केला तरी सुद्धा चालेल. ज्यांना 9 दिवस करायचे असतील ते फळं, दूध किंवा मग बटाटे, रताळे हे खाऊन सुद्धा उपवास करू शकतात. आता ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल तसे तुम्ही करू शकतात. कोणी 9 दिवस मीठ आणि तिखट खात नाही, फक्त फळं आणि दूध खाऊन उपवास करत असतात.
पण 9 दिवस आपल्याला हे उपवास करायचा असतो, म्हणून ज्यांना जमेल त्यांनीच करा, बाकी तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन सुद्धा हा उपवास करू शकतात. यानंतर आता या दरम्यान या 9 दिवसांमध्ये आपल्याला नख कापायची नाही, केस कापायची नाही. यानंतर घरात घटस्थापना केल्यानंतर घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नका. या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर सुद्धा जायचं नसतं. आपल्या घरातच कुलदेवी आपण घटी बसवली आहे, तर या काळामध्ये आई भगवती आराम करत असते, विश्राम करत असते. म्हणूनच या काळात जेवढी शक्य होईल तेवढी घरीच आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. या काळामध्ये आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर सुद्धा जाऊ नका, कारण आई भगवती आपल्या घरी आलेली आहे. तर या काळात आपल्याला घराला कुलूप सुद्धा लावून कुठेही जायचं नाही. अखंड दिवा पेटत असतो, आपल्या घरात आई भगवती आहे, तर याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तसेच उपवास करणाऱ्याने सेवा करण्याबरोबरच गादीवर झोपू नका. तुम्ही या काळात आई भगवतीची सेवा दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार असाल तर गादीवर झोपू नका, चटई बेडशीटवर झोपा. तसेच घरात सुतक सोहरे आले तर दुसऱ्यांकडनं तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. तसेच मध्येच मासिक पाळी आली तर घरातल्या दुसऱ्या स्त्रीने किंवा कोणीच नसेल तर शेजारच्या स्त्रीकडनं दिव्यात तेल टाकून घ्या आणि पूजा वगैरे करून घ्या, आरती करायला लावा. तर अशा पद्धतीने तुम्हाला शारदीय नवरात्रमध्ये काही नियमांचे पालन करून आपल्या घरामध्ये आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.